शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांचा आवाज सत्तेपर्यंत पोहोचवणार नाना पटोले आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, परतीचा मान्सून महाराष्ट्रात दाखल, राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनसाठी लातूर जिल्ह्यात चौदा खरेदी केंद्र मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, राहुल गांधींच्या हस्ते कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण. पुढली मोठी बातमी निघते, दिवाळीपर्यंत कांदा शंभरी गाठणार, आवक घटल्याने कांद्याच्या दरात वाढ. पुढली मोठी बातमी निघते, यावर्षी पांढरं सोनं चमकणार, दसऱ्यानंतर कापसाला मिळणार दहा हजार रुपयांचा भाव, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, लग्नासाठी मुलीच्या वयाची अट बारा आणि मुलाची चौदा ठेवावी लागेल, अजित पवार यांचं मोठं वक्तव्य. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यामधून सोयाबीन अडकले चिखलात, शेतकरी ओल्या दुष्काळाच्या छायेत. पुढली मोठी बातमी निघते, पैसे भरूनही शेतकऱ्यांना सोलार पंप मिळाले नाहीत, स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक, परभणीत ठिय्या आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, सोलापूर जिल्ह्यात पावसाने पिकांचं नुकसान, विमा कंपनीकडून सव्वा लाख शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे. पुढली मोठी बातमी निघते, नुकसानीच्या नोंदणीला नेटवर्कचा खोडा, सरसकट पीक विमा देण्याची मागणी, भूम तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना नवरात्री पावली, पीक विम्यासाठी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.